मराठी बोलणाऱ्या, समजणाऱ्या आणि समजून घेणाऱ्या माझ्या प्रिय मित्रांनो, आज 22 मार्च, जागतिक जल दिन. या दिवसाचे उद्दिष्ट म्हणजे पिण्याच्या पाण्याचे महत्त्व समजावणे आणि जलसंधारणासंबंधी जनजागृती करणे. संयुक्त राष्ट्रसंघाने 1993मध्ये या दिवसाची स्थापना केली, ज्यामुळे पाण्याचे महत्त्व अधोरेखित करून पाण्याच्या समस्येवर उपाय शोधण्यावर भर दिला जातो. प्रत्येक वर्षी जागतिक जल दिन हा एका विशिष्ट विषयावर आधारित असतो, जो पाण्याच्या समस्येवर प्रकाश टाकतो. याआधी भूजल, हवामान बदल, पाणी टंचाई यासारख्या विषयावर भर दिला गेला आहे. या थीम्समुळे सरकार, संस्था आणि नागरिकांना जलसंधारणासाठी प्रेरणा मिळते. पाणी हा जगातील सर्वात मौल्यवान नैसर्गिक संसाधनापैकी एक आहे. पिणे, शेती, उद्योग आणि स्वच्छता यासाठी पाण्याची अत्यंत आवश्यकता असते. पृथ्वीवर फक्त 3% पाणी गोड पाणी आहे, त्यातही मोठा भाग हिमनगामध्ये आणि बर्फांच्या स्वरूपात आहे. त्यामुळे कोट्यवधी लोकांना पिण्याचे स्वच्छ पाण्याची कमतरता जाणवते. सर्व जीवांच्या अस्तित्वासाठी पाणी आवश्यक आहे. मानव, प्राणी आणि वनस्पतीसाठी पाणी अपरिहार्य आहे. शेती आणि अन्न उत्पादन करण्यासाठी, अन्नधान्य व पशुपालनासाठी मोठ्या प्रमाणात पाण्याची गरज असते. आर्थिक विकास करावयाचा असेल तर पाणी आवश्यक आहे. उद्योग, ऊर्जा आणि पर्यटन यासारख्या क्षेत्रामध्ये पाणी महत्त्वाची भूमिका बजावते. स्वच्छ पाणी आजार टाळण्यासाठी आणि आरोग्य सुधारण्यासाठी महत्त्वाचं आहे. नद्या, तलाव, समुद्र आणि जलस्रोत जैवविविधतेचे संरक्षण करतात. आजच्या घडीला जगभरात पाणी टंचाईची समस्या वाढत आहे. अनियमित पर्जन्यमान, दुष्काळ निर्माण होत आहे. लोकसंख्या वाढीमुळे पाण्याची मागणी प्रचंड वाढत आहे. वाढत्या प्रदूषणामुळे जलस्रोत दूषित होत आहेत. वाढत्या वनतोडी नैसर्गिक संसाधना प्रक्रिया बाधित होत आहे. संयुक्त राष्ट्रसंघाच्या अहवालानुसार सुमारे 2.2 अब्ज लोकांना स्वच्छ पाणी आजही मिळत नाही. जर त्वरित उपाययोजना केल्या नाहीत तर ही समस्या भविष्यात अधिक गंभीर होऊ शकते. एक प्रकारे वॉटर इमर्जन्सी आलेली आहे. सर्वांनाच पाण्याचे काटकसरीने वापर करणे गरजेचं आहे. दात घासताना, भांडी धुताना नळ बंद करावा. गळती होत असेल तर नळ आणि पाईप त्वरित दुरुस्त करावा. कमी पाणी वापरणारी उपकरणे वापरावीत. पावसाचे पाणी साठवून ते शेती व घरगुती वापरासाठी उपयोगात आणावीत. पाणी बचतीबाबत जनजागृती करावी. पाणी हे अमूल्य संपत्ती आहे आणि त्याचे संरक्षण करणे प्रत्येकाचे कर्तव्य आहे. सरकार आणि समाज, नागरिकांना एकत्र येऊन पाण्याचे टिकाऊ वापरासाठी प्रयत्न करणे आवश्यक आहे. जर आपण सर्वांनी थोडा प्रयत्न केला तर भविष्यातील पिढ्यांसाठी जलसंपत्ती सुरक्षित ठेवता येईल. चला, पाणी वाचवूया आणि पर्यावरण रक्षण करूया. धन्यवाद.